आज स्वच्छ वातावरण आणि त्यात आकाशामध्ये दिसणारा चंद्र आणि 7-8 चांदण्या थोडेसे काही पुंचके ढगाचे असतील एवढंच, बाकी निळाशार आकाश वाटत. लाऊडस्पीकरने ऐकू येणारा हा भजनाचा आवाज, वाऱ्याची मंद मंद अशी गार झुळूक मस्तपैकी वाहत आहे. भजनाबरोबर कोकिलचं सुद्धा गायन गाण्यासाठी सूर छेडण्याच्या तयारीत.
आणि हे काय, सगळे ढग गेले, फक्त हा काळा ढगच का राहिला इथं? बहुतेक या काळ्या ढगामध्ये भरपूर पाणी असलं पाहिजे. आता इथं होतो का तिथं होतो ह्या विचारामध्ये ते स्तब्ध झालंय. आणि बाकीच्या ठिकाणी बघा अगदी निरभ्र स्तब्ध झालं म्हणता म्हणता गेलं बरं का, हे खूप लांबवर निघून गेलं, जसं विमानासारखं. प्रत्येक वेळेस डोळ्याची एक एक पापणी उघडावी तसं हे सकाळचं वातावरणामधलं चित्र हळूहळू बदलत आहे. थोडा थोडासा अंधार कमी होऊन आता उजेड पडायला लागलाय. किती छान सगळीकडं असं तांबडं फुटलेलं आहे, अगदी लालिमा पसरली आहे, असं मस्तपैकी दिसतंय. आणि छानपैकी मंद मंद गार वारा सुद्धा छान वाटतंय. कितीही रंगाची मिसळण, वाव. चला आपल्या सोयाबीनकडं एक नजर फिरू. किती दाट झाली आहे ना.
आता सगळीकडं लखलख उघडलेलं आहे, मस्तपैकी उजेड पडला आहे. आणि आत्ता पाऊस नसला तरी ही बघा मस्तपैकी ह्या तृणांवर असे थेंब थेंब रेटून रेटून बसलेली आहेत आणि खूप छान असे चमकत आहे. काही खाली पडायच्या स्थितीत आहे
तर काही ओघळत ओघळत मातीत मिसळू राहिलेली आहे. आणि हे दृश्य इतकं भारी दिसतंय ना, रेलून रेटून अशी बसलेली ना, जशी काही हिऱ्यांचा पुंजका असा मस्तपैकी उगवलेला आहे.
इकडं काळं काळा ढग, काळं भन्न ढगात आणि पूर्वेकडं पूर्ण बरंचसं मोकळं झालेलं असल्यामुळे
एखाद्या गोष्टीमध्ये कसं सस्पेन्स असतं, एक भाग अगदी म्हणजे डार्क स्थितीत आणि दुसरं अगदी मोकळ्या स्थितीमध्ये सत्यप्रकाशामध्ये आलेलं, अगदी म्हणजे जसं कादंबरी वाचावं असं हे गुडमय वाटू राहिलं आहे आणि त्यामुळे आकाशही तसंच वाटतंय.
चंद्र पण गायब. काय चालू आहे? शिकलीच म्हणायची ब्रह्मकमळ. ब्रह्मकमळ शिकूनच घेतला. ओबड दोबड का होईना पण काढली. हा ना, पाटीवर काढायचं. आज पण मस्तपैकी पारिजातकाचा सडा पडलेला आहे. हे पारिजातकाची फुले.
मनमोहक सकाळचं वातावरणाचं पान आता मिटलेलं आहे आणि आता दुसरं पान सुरू झालेलं आहे म्हणजे माझ्या कामाचं. आणि आता मला झाडलोट करायची, त्यापूर्वी मी हे सर्व जी झाडाची फुलं आहेत ती सर्व आता खाली पाडून घेत आहे. आणि बघा ही सर्व फुलं किती सुंदर आणि छान. आता ही सगळी फुलं पडलेली आहे. आता यांना मला आहे ना गोळा करायचं आहे, कारण मला हे द्यायचं आहे झाडांना खत. आणि दिवसभर ही अशीच पडून राहतील, त्यापेक्षा गोळा करून खत होऊन जाईल. आणि किती मस्तपैकी बघा छानपैकी पडलेली फुलं मस्त वाटत आहे. आणि या संदर्भातचा मी व्लॉग 2 वर्षापूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक मी कम्युनिटी पोस्ट कालच दिलेली आहे, जरूर बघा.
बेचडे वास आवडला तुला? अरे बसून राह ना, एक पोज देत नाही का दड्या? आता आंघोळीचं पाणी तापतंय तोपर्यंत मी थोडीशी गॅसची फ्लेम कमी करते आणि तोपर्यंत मी तिकडचं राहिलेलं गवत काढून घेते, जेवढं होईन तेवढं.
हे कोळ्याचं जाळं रात्रभर करून ठेवलेलं त्यांनी सगळं गुंडाळून घेतलं, इतक्यात मस्त होतं. हे गुंडाळता येतं,
तो गुंडाळू राहिलंय का वाऱ्याने गेलं? पण त्याच्यामध्ये आळाई अडकली का काय? कोळी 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 गुंडाळून घेतंय सगळं.
आणि इथं सुद्धा पोळ्याचं जाळ आहे, मस्त बसलाय उन्हामध्ये ऊनपाळ्या घेत. आणि किती चमकताय तिकडून गवत, भलतेच चमकताय. 8-10 कुत्रे इथं ठाण मांडून बसलेले. रात्री ना पहाटे उठले होते तेव्हा इथं 10-15 कुत्रे बसलेली होती. मी उठली आणि सटकन हा एक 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 करत निघून गेली. इथे ना कुत्र्यांनी घाण केली, काय करावं आता, काम तरी कसं करावं. कुत्रे नाही आहे भरती. चला नाही का आपली सीताफळं छानपैकी लागलेली आहे, आता छान होतीन खायला. का ग तू गवारीचे बी देणार होती ना? होईन ना इथं जागा, हे इथं साफ करू राहिले. लगेच नाही लावायचं, थांब ना अजून ते मोकळं करायचंय मला. हे इथं कुत्र्यांनी घाण करून ठेवली आहे. सकाळी किती 7-8 कुत्रे होते माझ्या अंगणामध्ये ते वट्ट्यावर. आणि ते पाळलेली कुत्री, असं नाही आहे की ते भटकी कुत्री. आणि गळ्यात बिळ्यात पट्टी येते, कसे काय इकडं आले काय ना.
आता 2-4 दिवस चांगलाच पाऊस झाला, 2-4 दिवस नाही म्हणजे झालाच भरपूर पाऊस आणि त्याच्यामुळे हे एवढं काही अवघड नाही आहे काढायला, कारण हे ओलं ओलं सरच आहे आणि शिवाय थोडंसं शेवाळल्यासारखं पण झालं आहे.
चला आता हे काम करूनच घेते, आता गावावर लावायचं. हे पहिलं सगळं साफ करून घेते, जेवढं लागेल तेवढं मी जाऊ गवत काढते, मग बाकीचं आरामशीर करता येईल, कारण मला इथं अजून वाफे पण बनवायचे. तर मग आंघोळीच्या अगोदर हे गवत घेते काढून.
माझ्या डोक्यात चालू होतं की 2-3 वाफे बनवावा किंवा हेच जे गवत आहे हे गवत चांगलं निंदून घ्यावा आणि त्याच्यामध्ये चांगलं भुसभुशीत करून मस्तपैकी त्याच्यामध्ये बिया लावून द्यावा. नंतर विचार केला इथं किती असणार आहे ते बिया, असून असून तर 7-8 बिया असतील आणि त्याच्यासाठी एवढं बसावं करत ते पुन्हा खोदान पुन्हा हे करा, त्याच्यापेक्षा एक छोटासा वाफा बनवते. आणि पाणी तरी कुठून आपल्याला हाताने द्यायचं आहे, तर नळी घ्यायची, नळी मस्त त्या वाफेमध्ये टाकून द्यायची, म्हणजे मग मस्त वाफाही भरला जाईन आणि छानपैकी
आपले गवार असेल, गवार पण येणार, थोडेसे फार मध्यभागी कोथिंबीर लावून द्या, अशा इथपर्यंत माझा चालू होता विचार. आणि त्याच्यामुळंच मग मी हे काय केलं, सगळी जी जमीन आहे ते ना ती तेवढा जेवढ्या वाफेची
तेवढी जमीन आहे ना तेवढी मी सर्व भुसभुशीत करून घेत होते. आणि घामही इतका येत होता ना, त्याच्यामुळे ना मला थांबून थांबून काम करावं लागत होतं. एक वेळेस आहे ना ते मागच्या वेळेसच पपईचा बाग लावला होता, त्यावेळेस खोदता खोदताच उसण भरली होती. म्हटलं नको, जरा थोडं सावकाश सावकाश करावं काम.
थोडासा वाफा बनवलेला आहे. इकडचं तर गवत मी आई यापूर्वीच काढलं होतं आणि हे राहिलं आहे अजून गवत काढायचं, पण म्हटलं आता हे घ्यावं करून. काय सांगावं पुन्हा पाऊस आला तर माझं कामसुद्धा राहून जाईन. तर हे कसं आहे, आता इथं पाहिलं तर हे इकडं वसव्याचा भाग खूप आहे, तसं इथले वाढतील पण मग हे कापता येतील आणि इथंच येईल सूर्यप्रकाश. बघूया आता हे इथं करून पाहू आपलं हे Kitchen garden. आणि घाम पण खूप आलाय हे करता करता, एवढं थंड वातावरण वाटत होतं. आणि बघूया आता हे Kitchen garden, येतं की नाही, नाहीतर मग आता पाहूया. आहे बी मग लावा म्हटलं, आम्ही बी धरलं होतं ते आपण केलं होतं वरती, थोडासा आकार व्यवस्थित देते आता, सगळी अशी भुसभुशीत केली.
चला, माझा फायनली वाफा तयार झालेला आहे. आणि आता ह्या सर्व ज्या गवारीच्या बिया आहे ना त्या वाफ्यामध्ये जायला तयार झालेल्या आहे, कारण आता एवढा वाफा छानपैकी बनवलेला आहे. आणि आता बघूया किती येतं किती नाही. आता हा पुढचा भागच पुढचाच काळ सांगेल.
आता अक्काने आणले हे, तिथं लावती, मध्यभागी नाही लावत का? वरम्याला लावती ती, मला काय माहिती वरम्याला लागत आहे. मी सरळ म्हटलं आता याच्यामध्ये नळीनी येईल पण नळी सोडता. तिथं शिशी केली आहे कुत्र्यानी, तिथं मी झाकून ठेवली आडदा कुत्रे.
मग आता काय लावायचं मध्यभागी, हाच माझ्या डोक्यामध्ये विचार चालू. तेवढ्या ताई म्हणाली,
दुसरं काय लावती? अगं लय जवळजवळ होईल का? मग मध्यभागी एक करू का?
मग आता मध्यभागी एक वारमा करायचा का काय करायचा असं माझ्या डोक्यात चाललेलं. पण मग आता एवढी जमीन भुसभुशीत केली, पार घाम गाळेपर्यंत मी खणत होते. आणि म्हणाली की बाली येणार आहे, मग बाली आणल तेव्हा वांग्याचं बी तेव्हा आपण लावून देऊ. पण आता तिच्या लक्षात राहिलं तर ते घेऊन येईन. मग आता म्हटलं नाही लक्षात राहिलं तर मग आता धने टाकून देऊ.
चला आता हिने घेतलं इथं गवार लावून आणि मध्यभागी पाहणार आहे ती गवार वांग्याचं रोप आहे का बी लावणार आहे काय माहिती, तिचं तिलाच माहिती. चला सकाळचा हातचा लॉक,
अगदी सकाळ सकाळचा लॉक तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये.
म्हटलं पाणी लईच उकळलं आहे का काय, अजून पाणी तापतच आहे. चला बंद करते मी. काय रे बछड्या, बछड्या केव्हाचा म्याव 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 करत होता, मला म्हणत होता चल घरात चल घरात चल. शेवटी आला बाहेर. आता आहे ना दूध आणावं लागेल बाळा, आता आहे ना दूध आणावं लागेल पिल्ला. ते सगळी भांडी धुवून काढली आज मी खायची. हां रोजच काढते पण तरी पण धुवून काढली मी आज पण. तू खात नाही ना, ते पुरं खात नाही, मग काय करावं, ते फेकून द्यावं लागतं. म्हणूनच हे कुत्रे गोळा इथं होतात. तू खाल्लं सगळं संपवलं तर मला फेकायची वेळ येत नाही.